Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. शिवसेनेने सदस्य नोंदणी अभियानासाठी नियोजन बैठकीचे पंचायत समिती सभागृहात आयोजन करण्यात आले. या सभासद नोंदणीला प्रारंभ करण्यात आला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभे राहण्याकरिता हे अभियान राबवण्यात येत आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांच्या नेतृत्वाखाली परंडा मतदारसंघात जवळपास हजारो सदस्य नोंदणी करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. सदस्य नोंदणी अभियानास माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अभियानास सुरुवात करण्यात आली. जनसामान्यांच्या समस्या सोडवण्यात पक्षाची भूमिका नेहमी सकारात्मक राहिली असल्यानं शिवसेनेकडे सामान्य माणसासोबत युवकांचाही ओघ वाढला आहे. तालुक्यातील हजारो शिवसैनिकांचे सदस्य नोंदणी करत अभियान राबवण्यात येत आहे. यावेळी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील म्हणाले की, जनतेच्या प्रश्नांची जाण शिवसेनेला नक्कीच आहे. जनसामान्यांच्या समस्या सोडवण्यात पक्षाची भूमिका नेहमी सकारात्मकच राहिली असल्याने शिवसेनेकडे सामान्य माणसांसोबतच युवकांचाही ओघ वाढला आहे. जास्तीत जास्त सभासद नोंदणी करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी जिल्हा प्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, तालुका प्रमुख मेघराज पाटील, बाजार समिती सभापती जयकुमार जैन, माजी नगराध्यक्ष सुभाष शिंदे, माजी नगराध्यक्ष शिवाजी मेहर, माजी नगरसेवक मन्नान बासले गरड, माजी नगरसेवक मकरंद जोशी, माजी नगरसेवक डॉक्टर अब्बास मुजावर, माजी नगरसेवक विनोद साळवे, संचालक शंकर जाधव, संचालक जावेद बागवान, संचालक ॲडव्होकेट अनिकेत काशीद, संचालक किरण शिंदे, महिला तालुका प्रमुख छाया जोगदंड, महिला शहर उपप्रमुख तटके, युवा सेना शहर प्रमुख कुणाल जाधव, मधुकर गायकवाड, संतोष गायकवाड, तुकाराम गायकवाड, प्रशांत गायकवाड, दीपक गायकवाड, दत्ता मेहेर, सचिन शिंदे, रफिक मुजावर, शाहरुख मुजावर, सलीम मुजावर, सद्दाम मुजावर, साबेर मुजावर, तय्यब मुजावर, मनोज जगताप, सत्तार पठाण, लतीफ कुरेशी, बाबाभाई कुरेशी, दत्तात्रय धनवे, कोंडिबा नरुटे, विकास साळुंके, संतोष मेहेर, अहमद भोले, उमेश परदेशी, संजय गोफणे, अमोल गोडगे, चाचा गोफणे, तुषार गोफणे, बुद्धिवान गोडगे, बुद्धिवान लटके, शाहू खैरे, लक्ष्मण गरड, सरपंच सूर्यकांत बोराडे, ओंकार काशीद, लक्ष्मीकांत माळी, राजकुमार देशमुख, जमुन मुजावर, मंगेश खवले, प्रदीप पाटील, बाबूराव गायकवाड, गणेश जाधव, भालू पाटील, विनोद गावडे, रोडगे महाराज, नागनाथ राऊत, जिशान काझी, अक्षय गेवारे, तेजस गवारे, वैभव शिंदे, शंकर गवारे, कैलास जाधव, तानाजी पाटील, सुशील पाटील, दादा थिते, विजय नलवडे, लक्ष्मण सुरवसे, भारत डांगे, अंकुश गायकवाड, अशोक भागडे, वशिष्ठ जंतकर यांच्यासह बैठकीत पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ शिवसैनिक, शिवसेना शाखा प्रमुख, युवा सेना शाखा प्रमुख, महिला आघाडी पदाधिकारी तसेच शिवसैनिक उपस्थित होते.
अ, आत्ता शिवसेनेचा प्राथमिक स्वरूपाचा सदस्य नोंदणी सुरू झालेली आहे. त्याच संदर्भात मी रविवारी भूम येथे बैठक घेतली, आज परंडा येथे बैठक घेतली आणि उद्या वाशी येथे बैठक घेणार आहे. ह्या बैठकी उद्धव साहेबांनी दिलेल्या आदेशानं आणि माननीय आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या बैठकीचं नियोजन मी केलेलं आहे आणि सगळ्यात जास्तीत जास्त सदस्य नोंदणी ही भूम परंडा वाशी मतदारसंघातून करण्याचा आमचा निर्धार हा शिवसैनिकांचा ठरलेला आहे. गेली वर्षभर झाला असेल, जसा शिवसेना हा पक्ष फुटला त्याच्यानंतर शिवसैनिकामध्ये जो एक असंतोष आणि एक जो राग जो निर्माण झाला होता तो त्यांनी लोकसभेला व्यक्त केलेला आहे आणि आता विधानसभेवरती तो व्यक्त करण्याची वेळ ही आलेली आहे. आम्ही गेली वर्षभर झाला असेल तर होऊ दे चर्चाच्या माध्यमातून गेल्या ह्या सरकारने केलेल्या भ्रष्ट कामाची भांडाफोड ही करत आलेलो आहोत. आमचे नियोजित दौरे चालू आहेत आणि नियोजित दौऱ्यामधून आम्ही सर्व शिवसैनिकांपर्यंत पोहोचत आहोत आणि शिवसेना पक्ष वाढीसाठी आम्ही काम देखील करत आहोत. जे परंडा विधानसभेतून महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना एक्क्याऐंशी हजाराचं मताधिक्य मिळालेलं आहे, ते कुठल्याही परिस्थितीत कमी न होता ते जास्तीत जास्त एक लाख मतापर्यंत ह्याचा आकडा जाईल आणि येणारा महायुतीचा उमेदवार हा तब्बल एक लाख मताने आम्ही पाडल्याबगैर स्वस्त बसणार नाही, ही खुणगाट आम्ही बांधणार आहे.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.